मेरी जा बेपनाह हो.
तर गाईज, छत्रपती शिवाजी महाराज. बॅटरी ऑन कर. नमस्कार गाईज, मी premmhatre तुमचं सर्वांचं माझ्या premmhatre vlog या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आता कल्याणचा बर्थडे आहे, तर तुम्हाला जे काही करणार आहोत ते सर्व काही तुम्हाला दाखवू माझ्याकडे शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये आणि शेवटपर्यंत एन्जॉय करा. अजून काय नाही,
तो स्कूल के बाद में उसी टीचर के पास से एक्स्ट्रा ट्यूशंस करता है. और कहानी कुछ ऐसी है, एक बार पहला वो टीचर और दूसरा वो चौथा.
काय बोलते ते समजत नाही, काहीतरी चांगला बोलतोय एवढा नक्की आहे.
जब हम पूछेंगे तभी तो हमें सवाल का जवाब पता होगा.
क्या बात है.
Thank you.
तर तुम्हाला माहिती नसेल वन्स मोर म्हणजे काय, तर पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
तर आपल्या मैफिलीची शान वाढवायला
गाईज, हे मागाशी जाम ओरडत होते, तर त्यांचं त्यांना फळ भेटत आहे, पाहू शकताय. म्हणून सांगते जास्त मस्ती करायचे ना कर्म. तर गाईज पाहू शकताय पूर्ण कॉलेजची मैफिल वगैरे जमलेली आहे सर्व. आणि आणि यो पाहू शकताय झोपलाय, वन मॅन शो.
हॅलो.
प्रेक्षक असावा तर असा कसा असा. तर गाईज आमचा बर्थडे बॉय लपतोय, दिसत नाही तो.
मुलाकात हो गई एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई. फिर क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई. एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई.
त्या डोळ्यांनी मन माझे मोहले, भटकल्या मनाचे चित्त सारे तुझ्यात गुंतले. तुझ्या त्या तेजस्वी चेहऱ्याची प्रतिमा मनास भुलून येते. काय सांगू तुला, तुझी आठवण किती येते किती.
A few moments later.
जास्त बोलू
यादों में बसा
तिकडे
जरा सी दिल में दे जगह तू, जरा सा अपना ले बना,
ताई तुम्हाला लताताईने बोलवलंय वरती.
जरा सा ख्वाबों में सजा तू,
प्रेम तो माहिती आहे का डायलॉग? ताई तुम्हाला लताताईने बोलवलंय वरती.
जरा सा यादों में बसा। मैं चाह मैं तेरे मैं तेरे कदमों
तर गाईज या परफॉर्मन्सला तोड ना अजिबात. किती अप्रतिम असा परफॉर्मन्स आहे, पाहू शकताय तुम्ही. तिकडे
है नहीं है नहीं आशिक कोई मुझसा तेरा, तू मेरे लिए बंदगी।
बीट बॉक्सिंग करतोय.
मैं चाहूँ तुझको मेरे जा बेपनाह हो।
खरंच
Thank you.
तर गाईज किती अप्रतिम असा परफॉर्मन्स होता. Arjit Singhला पण मागं टाकतील ही मुलं.
हो खरंच.
किती आजकालची जनरेशन, काय सांग आता तू, शब्दच नाही ठेवला तरी बोलायला.
अर्धी काय नाही मी बोलू शकत याबद्दल. एक
किती अप्रतिम असा परफॉर्मन्स होता यांचा. ए, अतिशय सुंदर आणि अतिशय सुरेख असा परफॉर्मन्स होता, खूप छान.
कल्याण जांभळे मॅन फ्रॉम पेन, कबड्डीचा बादशाह,
रविशेठ रविशेठ वैकुंठ रविशेठ पाटील.
अर्थातच कबड्डीचा बादशाह, त्याचा बर्थडे आहे, त्यामुळे आज त्याला लाजतोय तो. अरे
अं, नाही कल्याणचा बड्डे आहे, मग आम्ही चाललो ना आता केक आणायला. ही सगळी पेनची पोरं आहेत आमच्या इथं, जळगावला आलीत, अडकली तिथे येऊन, अं, ती सापडली आता आम्हाला, तर चाललो आता आम्ही. इथं गरबा वगैरे खेळला जातो, कार्यक्रम वगैरे. आता केक आणायला चाललो. लय भारी येते रे, कॅमेराची क्वालिटी खूप छान आहे.
हा लाईट असली ना का भारी आहे.
तर गाईज आता दुकान भेटलाय जळगावमध्ये, कुठला दुकान आहे आम्हाला माहिती नाही, पण भेटलाय त्याच्यात आपण समाधान करतो ना आम्ही. आणि केक घेतो. पाहू शकता दुकान पाहू शकता. हा घ्यायचं, घेऊन टाक कोणताही.
हा कोणता घ्यायचा?
हाच हाच गोरा झाला पाहिजे तो.
ओके दादा, हा काढ ना.
नाही गोरा पाहिजे आपल्याला कुठला तरी चांगला घे.
कुठला गोरा? हा वाला हा घ्यायचा मग.
आता आम्ही त्याला गोरा करण्यासाठी गोरा केक घेतो. पाहू शकताय गोरा केक कुठला घेतला दिसतोय, त्यातला घेऊ आम्ही तो. Black cancel, chocolate cake cancel, म्हणजे आईस्क्रीम वगैरे घेऊन आहोत. घ्या घ्या तोच घ्या. तर पण गोरा हा अवेलेबल नव्हता, बुकिंग झाले होते, म्हणून गोरा नाही पण पिवला घेतला आम्ही त्याच्यासाठी, पिवला केक.
ते नाव काय टाकायचं रे?
कल्याण. कल्याण त्याचा पाचवी आज चालू आहे, पाहू शकता.
पाचवी चालू आहे.
नाही.
प्रेमनी स्प्रे घेतलेला आहे. प्रेम काय बोलशील?
घेतला आता मी केक, आता चाललो केक कापाला.
चला हा बघा केक.
इस केक वगैरे आणलाय. हे काय केक आता पोरं वगैरे जमलेले आहेत सिव्हिलला, सिव्हिल डिपार्टमेंटला. तर आता मी तिकडे वगैरे चाललो आहोत, पाहू शकताय. तिकडे जाऊ आणि केक काका कापा कापी करू. काय करू? कापा कापी केक. चला जाऊयात तर मग. हा आमचा गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचा सिव्हिल डिपार्टमेंट. आता पोरं बसलीत, केक कापा कापी करू मस्त पैकी, मस्त मजा वगैरे करू. अजून काही नाही. ही आमची गँग. या बॅटरी ऑन कर.
हॅलो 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 हॅलो, निघतो बरोबर.
इकडे बघ.
डेक हे केलाय, काय त्याला बोलतात, फॅन्सी ड्रेस. हा काढ.
अं, कल्याणचा बर्थडे असल्यामुळे याला माहिती आहे आम्ही दारू वगैरे काही पित नाही, म्हणून तो आम्हाला थंड्यांची पार्टी देते. पाहू शकताय पेप्सी. तू तिकडे एक पितोय, आयटमशी बोलतोय आणि हा,
प्रेम भंग, प्रेम भंग आहे तो. तो प्रेम भंग आहे.
थंडा पितून आता तुम्हाला काय डिस्टर्ब करत नाही मी. मला बघा तुम्ही, मला थोडासा बघा. आणि आता निरोप घेतो मी तुमचा. चला बाय बाय गाईज.